नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत इको गाडी आहे, सेवन सीटर गाडी, मॉडेल दोन हजार तेराचा आहे, पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, रनिंग झालेलं आहे अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर. गाडीला टायर सत्तर टक्केमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा एक वर्ष व्हॅलिड आहे अजून. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे तीन लाख दहा हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीचा लुक आणि कंडिशन तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, सचिन सर यांचं नाव आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल त्यांनी या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो याच्यावरती संपर्क करा. आपल्या सबस्क्रायबरनी आपल्यासाठी सेवन सीटर इकोची व्हिडिओ आपल्याला मागत वाटला तर आपण व्हिडिओ आपण तो कवर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ज्यांना गाडी आवडली असेल त्यांनी गाडी खरेदी करू शकताय. दोन हजार एकवीस मॉडेलची ERTIGA व्ही एक्स आयमध्ये आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एकोणचाळीस हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दहा लाख पंधरा हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सर यांचा आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. कोल्हापूरमध्ये आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. दोन हजार एकवीस मॉडेलची ERTIGA आहे. सेकंड ओनरमध्ये एकोणचाळीस हजार किलोमीटर फिरलेले आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. नेक्स्ट गाडी असणार आहे मारुती सु मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी एट हंड्रेडमध्ये एल एक्स आयमध्ये आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहेत. दोन पॉवर विंडो आहेत. सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. फ्युएल याचा पेट्रोल वेरियंटवरती असणार आहे गाडी. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख नव्याण्णव हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे Swift V X I petrol व्हेरियंटवरती आहे. मॉडेल दोन हजार सातचा आहे. रिपासिंग दोन हजार सत्तावीसपर्यंत क्लिअर आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, ए सी आहे, सेंट्रल लॉक गाडीला आहे. रनिंग झालेले पासष्ट हजार किलोमीटर. गाडीची प्राईस बोर्ड केले एक लाख तीस हजार रुपये ओनली, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकताय. ERTIGA झेड डी I प्लसमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पासष्ट हजार किलोमीटर. फ्युएल याचा डिझेल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे बारा लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सरांचा नंबर आहे हा अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्याचवरती तुम्ही संपर्क करून केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. विस्टा गाडी आहे क्वाड्राजेटमध्ये व्ही एक्स I.
डिझेल व्हेरियंटवरती आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे. नोव्हेंबर महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख नव्वद हजार किलोमीटर. जेन्युनमध्ये इन्शुरन्स गाडीचा दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे, नोव्हेंबर महिन्यापर्यंत. गाडीला चिल्ड एसी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑल पॉवर विंडो आहेत, ॲटो मिरर गाडीला आहे, ॲडजस्टेबल मिरर ॲडजस्टेबल आहे, स्टेअरिंग माउंटिंग आहे याला. स्टेअरिंग माउंटिंगसोबत विथ ॲडिओ कंट्रोलसुद्धा गाडीला आहे. चार टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडीला नवीन बॅटरी आहे. टोटल ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे, जेन्युनमध्ये गाडी आहे. तुम्ही बघू शकताय गाडीचा लुक आणि कशा पद्धतीने गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. दोन लाख पस्तीस हजार रुपये बैठकीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता, तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क करा. आपण फक्त अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्कीच नंबर डिस्प्लेवर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. किया गाडी आहे सेल्टॉस जी टी एक्स प्लसमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकवीस आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकसष्ट हजार किलोमीटर. डिझेल व्हेरियंटवरती आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे सतरा लाख रुपये, बैठकमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सर यांचं नाव असणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नम नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्यांनीच फक्त तिथे जॉईन व्हावे ज्यांनी गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतात, तर त्यांच्या सोयीसाठी आपण तो ग्रुप क्रिएट केलेला आहे. दोन हजार सोळा मॉडेलची Tata Safari E X four by two मध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग एम एच टेनमध्ये आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. एक लाख त्रेसष्ट हजार गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीला पायोनियरचे म्युझिक सिस्टम आहेत. गाडीला दोन वूफर आहेत, दोन ॲम्प्लिफायर आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक चार लाख एक्क्याण्णव हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये.